नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार या दिवशी लक्ष्मीला प्राप्त करण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण कोणता उपाय करायचा आहे, त्याचबरोबर या दिवशी कोणत्या मंत्राचा जप करायचा आहे आणि कोणता नैवेद्य दाखवायचा आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.
मार्गशीर्ष महिना धार्मिक दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाला प्रिय आहे. या महिन्यात अनेक प्रकारचे धार्मिक विधी केले जातात. यासोबतच काही खास देवी देवतांची सुद्धा पूजा केली जाते. या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारचे स्वतःचे एक वेगळेच महत्त्व आहे. बहुतांश ठिकाणी स्त्रिया मार्गशीर्ष गुरुवारचे महालक्ष्मीचे व्रत करताना दिसत असतात. यावेळी महालक्ष्मीची पूजा करून उपवास करण्याची पद्धत आहे. तसेच सुवासीन स्त्रियांना वाण देण्याची सुद्धा मार्गशीर्ष महिन्यात विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यात कोणते उपाय केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते? मान्यतेनुसार या दिवशी पृथ्वीवर महालक्ष्मीचा वास असतो. यामुळे देवी लक्ष्मी ज्यांच्या घरी स्वच्छता असेल त्यांच्या घरावर प्रसन्न होतात आणि त्यांच्या घरात हसत हसत प्रवेश करतात. माता लक्ष्मीला स्वच्छता व पवित्रता अत्यंत प्रिय आहे. ज्या घरामध्ये स्वच्छता आहे, ज्या घराचं अंगण स्वच्छ आहे, अशा घरात माता लक्ष्मी प्रवेश करतात. यामुळे घर नेहमी स्वच्छ असावं याची दक्षता प्रत्येक स्त्रीने घेतली पाहिजे. मार्गशीर्ष गुरुवारी पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडले पाहिजे. यामुळे लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये हसत हसत प्रवेश करते.
तर मंडळी, मार्गशीर्ष गुरुवारी आपण सकाळी पूजा करा किंवा संध्याकाळी पूजा करा, फळ तेवढंच मिळतं. सकाळी पूजा करतात त्यांनी महालक्ष्मीची पूजा विधिविधानाने पूजा करावी, पोथी वाचावी, आरती करावी, पण संध्याकाळी सुद्धा आरती केली पाहिजे. मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारचा उपाय आपण पाहणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार हा महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी अनेक शुभयोग जुळून आलेले आहेत, म्हणून या दिवशी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण काही महत्त्वपूर्ण उपाय पाहणार आहोत. तर मंडळी, पहिला उपाय लक्ष्मीला कुंकुमार्चन करायचं आहे. सर्वप्रथम आपण कुंकुमार्चन म्हणजे काय हे जाणून घेऊया. देवीच्या मंत्राचा जप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहने किंवा देवीला कुंकाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन होय.
कुंकुमार्चन करण्यासाठी जर आपल्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करावे. तर मंडळी, श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचे आसन आहे. ज्या घरात माता लक्ष्मीसाठी आसन तयार केलं जातं, म्हणजे देवाऱ्यामध्ये श्रीयंत्राची स्थापना केली जाते, त्या घरामध्ये माता लक्ष्मी आसन ग्रहण करण्यासाठी अवश्य येतात. म्हणजेच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर होतात. म्हणून आपल्या देवाऱ्यात श्रीयंत्र असणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. जर तुमच्याकडं श्रीयंत्र नसेल तर माता लक्ष्मीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन आपण करू शकता. जर आपल्याकडं माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीवर किंवा देवीच्या टाकावर आपण कुंकुमार्चन करू शकता. मार्गशीर्ष गुरुवार हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवर निवास करतात. जे लोक भक्तिभावाने माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा उपाय करतात तर त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर होते आणि त्यांच्या घरात त्या निवास करू लागतात. म्हणून या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कुंकुमार्चन अवश्य करावं. दुसरा प्रभावी उपाय आपण पाहणार आहोत. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आपण अजून एक महत्त्वपूर्ण उपाय पाहणार आहोत. तर आपणास हळद आणि कोरा कागद लागणार आहे. सर्वप्रथम हळदीमध्ये गंगाजल मिक्स करून घ्यावं. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर आपण शुद्ध जल वापरू शकता. आणि आपणास त्या कोऱ्या कागदावर महालक्ष्मीचा प्रभावी मंत्र लिहायचा आहे. मंत्र असा आहे, ओम श्रीम नमः. हा मंत्र छोटा वाटत असला तर खूप प्रभावी आहे. या मंत्राचा उच्चार केल्यामुळे माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होतात. हा मंत्र आपणास त्या कोऱ्या कागदावर लिहायचा आहे. त्यानंतर जे मंत्र आपण लिहिलेलं आहे त्यावर हळदी कुंकू, अक्षत, एक विलायची, एक लवंग अर्पण करायचं आहे आणि माता लक्ष्मीच्या चरणी ठेवायचं आहे. म्हणजे आपण जिथे मार्गशीर्ष गुरुवारची पूजा केलेली आहे, माता लक्ष्मीची स्थापना केलेली आहे, त्या ठिकाणी तो कागद ठेवायचा आहे. रात्रभर तो कागद माता लक्ष्मीच्या चरणी राहू द्या. दुसऱ्या दिवशी हा कागद हळदी कुंकू, अक्षत, एक फूल, एक लवंग, एक विलायची यासहित घडी मारायची आहे आणि हे आपल्या कपाटात म्हणजे आपण ज्या जागी पैसे ठेवतो त्या जागी ठेवायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरात सुखसमृद्धी टिकून राहते, माता लक्ष्मी प्रसन्न होते. आपल्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. हा उपाय नक्की करून बघा, फळ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. हा उपाय केल्यामुळे तुम्हाला लवकरच याची प्रचिती येईल की माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न आहेत. तर मंडळी, मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार या दिवशी माता लक्ष्मीला मखाने अर्पण करावे. मखाने माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. तिची प्रिय वस्तू त्यांना अर्पण केली तर ते आपल्यावर लवकर प्रसन्न होतात, आपल्या घरात सुखसमृद्धी भरून टाकतात. म्हणून हे दोन प्रभावी उपाय आपणास मार्गशीर्ष गुरुवारच्या तिसऱ्या गुरुवारी करायचा आहे.
जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.